जिल्हा परिषदेच्या माध्यमिक व प्राथमिक शिक्षकांचे अनेक प्रश्न प्रलंबित असून शासनाने हे प्रश्न सोडवण्यासाठी तात्काळ उपाययोजना करावी, अन्यथा महाराष्ट्र राज्य शिक्षक भारती राज्यभर आंदोलन करेल असा इशारा नवनाथ गेंडे यांनी यावेळी दिला आहे.
शासनाने हे प्रश्न सोडवण्यासाठी काम करावे तरच शिक्षक बिनधास्तपणे शैक्षणिक गुणवत्ता वाढीसाठी काम करण्यासाठी अजून तत्पर होतील, असे नवनाथ गेंडे यांनी यावेळी सांगितले. खुलताबाद भक्त निवास येथे शिक्षकांच्या प्रश्नांबाबत सहविचार बैठक घेण्यात आली. राज्याध्यक्ष नवनाथ गेंडे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत प्रकाश दाने, किशोर कदम, सुभाष महेर, संतोष ताठे, राजेश भुसारी, महेंद्र बारवाल, संजय बुचुडे, मच्छिंद्र भराडे, सुषमा खरे यांच्यासह शिक्षक भारतीचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. वसती शाळा शिक्षकांची जुनी सेवा ग्राह्य धरून नियमित शिक्षकांचे लाभ घ्यावे, पदोन्नती देशप्रमुख पदे तात्काळ भरावे, कोट्यवधी रुपयांचा वैद्यकीय व इतर राज्यांचे व वेतन निश्चित देयक प्रलंबित असून शासनाने राज्य भरतीसाठी वित्त बिले द्यावी, शिक्षकांचे अशैक्षणिक कामे कमी करावे, दरमहा शिक्षक संघटनांनी शासनाने बैठक घेऊन यासंदर्भात नियमित बैठकीसाठी राज्यातील प्रत्येक जिल्हा परिषदेला आदेशात करावे आदींसह विविध ठराव या बैठकीत घेण्यात आले. बैठक यशस्वी करण्यासाठी शिक्षक भारती प्राथमिकचे विनोद पवार, नजीर पठाण, सुनील काळे, प्रशांत नरवाडे, प्रवीण संसारे, नितीन पाटील, नितीन पवार, रमेश जाधव, विजय कांढरे, संजय देवरे, रमेश जाधव, विजय ढाकरे, संजय देवरे, अरुणा वेताळ आदींसह शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Ramlal Nimbhore, A I N news, Khultabad.